माझ्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या तृप्तीताई देसाई. अ, ताई, आज अ, एक दोन चार दिवसाखाली नागपूरमध्ये जी अ, दंगल उसळली होती आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस ज्या श- शहरातून ब- येतात त्याच शहरामध्ये ती दंगल उसळली होती, त्या दंगलीबद्दल तुमचं काय बोलाल?
खरं तर महाराष्ट्र हा खूप शांततेचा आहे. अशा पद्धतीची दंगल होणं, जातीवाद पसरणं आणि गोंधळ होणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि ही दंगल ज्या नागपूर शहरामध्ये कधीही दंगली झाल्या नाहीत अशा ठिकाणी घडली, जिथून गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस येतात, जिथून ते निवडून येतात, जिथं भाल भारतीय जनते जनता पार्टीचं प्राबल्य, अशा ठिकाणी जेव्हा दंगल होते तेव्हा ती इतर ठिकाणी पसरायला वेळ लागणार नाही. त्यामुळे मी देवेंद्रजींना एवढंच सांगेन की महाराष्ट्र हा शांत असला पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. सध्या आपण बघतोय रोजा आहेत, ईद लवकरच येते आहे, पाडवा आपला लवकर येतोय, असे वेगवेगळे सण सध्या साजरे केले जातात आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या जाती धर्माचे समूह एकमेकांच्या विरोधात येणं, दगडफेक होणं, त्यात तरुण मुलं अडकली जातात. ज्या तरुण मुलं आपल्या देशाचं राज्याचं भविष्य आहे ते जे आहेत ते अशा दंगलीच्या गुन्ह्यांमध्ये आतमध्ये जातात. तर यापुढं तरी अशा पद्धतीच्या कुठल्या दंगली झाल्या नाही पाहिजेत. जो जातीयवाद आहे तो कुठेही न पसरता आपण जे काही पहिल्यापासून सगळे एकत्र राहतोय त्या पद्धतीचा एकसंघ महाराष्ट्र आम्हाला बघायचा आहे. आणि गृहमंत्र्यांनी त्या पद्धतीनं जे आहे इतर कुठले मंत्री असतील किंवा जे कोणी जातीयवादाविषयी बोलत असतील त्यांना तंबी द्यावी आणि जो सगळा समूह आहे, सगळ्या जाती धर्माचा आपण एकत्र राहतो, तो शांततेनं महाराष्ट्रात राहिला पाहिजे.
अ, म्हणजे आत्ता जर आपण बघितलं सोशल मीडियावर किंवा आता वेगवेगळ्या पद्धतीनं अ, काही सत्ताधारी म्हणतात की अफजल अ, औरंगजेबाची कबर उकडून टाका आणि विरोधी पक्षातले म्हणतात की काही नेते असे आहेत की आपण अ, जर तुम्ही व्हिलनला संपव संपवणार अ, असाल तर ॲटोमॅटिक तिथं हिरोही संपवण्याचा प्रयत्न होतोय असं. म्हणजे एकंदरीत ते म्हणतात की जर औरंगजेबची कबर तुम्ही काढून टाकली तर औरंगजेब का गाडला गेला किंवा औरंगजेबची कबर तिथं काय आहे हा इतिहास पुसला जाईल आणि शिवाजी महाराजांचं नावसुद्धा महाराष्ट्रातून पुसलं जाईल, अशी म्हणजे भीती म्हणा किंवा अ, असे स्टेटमेंट काही आपण सोशल मीडियामधून ऐकतो, त्याबद्दल तुमचं मत काय?
विरोधकांच्या बुद्धीची मला कीव येते, कारण आपण जर बघितलं तर सुरुवातीला औरंगाबाद हे नाव होतं, आत्ता सध्या छत्रपती संभाजीनगर नाव आहे. औरंगाबाद असताना औरंगजेबाची कबर तिथं होती, तिथंपर्यंत ठीक होतं, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबची कबर कशाला? परंतु याच्यामध्ये मी एवढंच सांगेन की कुणी उखडायची भाषा करू नका. औरंगजेबची कबर काढायचीच आहे ना, तर सरकारने जी आहे ती कायद्यानुसार काढावी. कुठल्याही याच्यामध्ये दंगे, कुठल्याही संघटनांनी कायदे हातात घेण्याचं काम करू नये. आणि औरंगजेबाने ज्या पद्धतीनं म्हणजे सुरुवातीला, आत्ता तर लेटेस्ट लोकांना छावा चित्रपटातून माहीत झालं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा छळ कशा पद्धतीनं केला गेला, औरंगजेब किती क्रूर होता, किती दिवस मारहाण होत होती, किती पद्ध कशा पद्धतीनं जे आहे ते महाराजांना त्यांनी हे केलं. तर निश्चितच अनेकांची भावना आहे की औरंगजेबची कबर तिथं नसावी, परंतु त्याचे उखडून काढायचं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न का निर्माण करायचा, त्या दंगे करण्याचं काम करायचं, तर मला वाटतं ते नाही झालं पाहिजे. सध्याचं महायुती सरकारचा तर सूर असा दिसतोय सगळ्या मंत्र्यांचा, अगदी देवेंद्रजींचा पण, की तिथे औरंगजेबाची कबर नसली पाहिजे. मग तुम्हाला वाटतंय ना, तुमची एक हाती सत्ता आहे, तुम्ही ठराव करा आणि कायद्यानुसार ती काढून टाका. त्याच्यामध्ये कुठल्याही संघटना, कुठलेही तरुण अशा केसेसमध्ये अडक अडकतील अशा पद्धतीची आक्रमक आंदोलनं होऊ देऊ नका आणि कुणी कायद्या हातात घेण्याचा प्रयत्नही करू
या या द या या दंगली पाठीमागं तुम्हाला कुठं राजकारण वगैरे वाटतं का?
नका. मला वाटतं की अशा दंगली होण्यासाठी राजकारण असू शकतं, कारण इलेक्शन पुन्हा आता नगरपालिका, नगरपंचायता सगळ्यांच्या जवळ आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मग आता महायुती सरकार जे आहे ते पूर्ण बहुमतात आहे. मग आता त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा जर नसेल तर विरोधक कुठला ना कुठला मुद्दा समोर आणतात, काही ना काही गोष्टी समोर असतात, तर त्याचा हा भाग असावा. परंतु मला वाटतं की राजकारण बाजूला राहील ठेवावं आणि तुम्हाला राजकारणच करायचं आहे तर विकासाचं राजकारण करा, चांगल्या कामाचं राजकारण करा. याच्यामध्ये आमच्या तरुण मुलांचं भविष्य अंधारात घालवण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधी पक्षांनीही करू नये आणि सत्ताधाऱ्यांनीही करू नये.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.